कोकणामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट शोधताय तर आजचा प्लॉट तुमच्यासाठी. मित्रांनो, समोर जो पाहताय तो आहे प्रचितगड आणि या प्रचितगडाच्या समोर असलेला आपला आजचा 77 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. इथे बघू शकाल की आपल्या प्लॉटपर्यंत रस्ता देखील आलेला आहे, कार देखील आलेली आहे आणि पाठीमागचा जो आहे तो आहे आपला प्लॉट. पूर्णपणे 100% मातीचा प्लॉट आहे. सध्याच्या घडीला जागेमध्ये जंगल आहे, त्यामुळे पाहिजे झाडं आपण ठेवू शकता आणि नको असलेलं झाडं क्लीन करून आपलं हक्काचं फार्म हाऊस या सह्याद्रीच्या कुशीमध्ये नक्कीच बांधू शकता. मित्रांनो, इकडनं जवळची मार्केट म्हणाल तर बोंडेगावची बाजारपेठ एक 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि कोल्हापूर हायवे आपल्या प्लॉटपासून बरोबर 5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि तिथे साखरपा देखील आहे, अर्थात मोठी बाजारपेठ साखरपा आहे 5 किलोमीटरवरती. जवळचा बस स्टॉप गुरववाडी आहे एक मोजून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आणि रेल्वे स्थानकाचा विचार केला तर रेल्वे स्थानक जे आहे ते संगमेश्वर आपल्या या प्लॉटपासून 25 किलोमीटरच्या अंतरावरती. 77 गुंठ्याचा प्लॉट आहे. टोटल व्हॅल्युएशन होतं आहे 7,70,000 रुपये. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.